गणपती बाप्पांच्या पाठीमध्ये आहे दारिद्र्याचा वास, म्हणून गणपती बाप्पाच्या पाठीचं दर्शन किंवा आपण मंदिरामध्ये नेहमी प्रत्येक देवतांच्या मागच्या पाठीचं दर्शन घेत असतो, तर गणपती बाप्पांचे का घेऊ नये याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. UPAY MARATHI या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. माझे तुम्ही गणपती बाप्पांचे भाद्रपद महिन्याचे व्हिडिओ सगळे पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. तर गणपती बाप्पांचे मागे कोणाचे स्थान असते, मागून बाप्पाचे दर्शन का करू नये, गणपती बाप्पांचे पाठीमागून दर्शन का घेऊ नये याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हिंदू धर्मामध्ये गणपती बाप्पांची पूजा ही सर्व देवी देवतांमध्ये प्रथम केली जाते, म्हणून त्यांना प्रथम पूजनीय म्हणून प्रथमेश असं म्हटलं जातं. म्हणजेच सर्व देवतांमध्ये गणपतीला प्रथम उपासक मानले जाते. कोणतेही शुभ किंवा विशेष कार्य करण्यापूर्वी गणेशाची पूजा केली जाते. श्री गणेश प्रसन्न झाल्यावर सर्व मनोकामना पूर्ण करतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. म्हणून गणपती बाप्पांची चतुर्थी, संकष्टी चतुर्थी, अंगारकी चतुर्थी, विनायक चतुर्थी हे व्रत महिलाला करण्याची प्रथा आहे. आणि भाद्रपद गणेशोत्सव जो पार्थिव गणेशोत्सव म्हणतात त्याला, तर त्या गणपती बाप्पांचा आपण दहा दिवस आगमन करून त्यांची मनोभावे पूजा करत असतो. तर अशा गणपती बाप्पांचं पाठीचं दर्शन का घेऊ नये याविषयीची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. इतकंच नाही तर धार्मिक शास्त्रानुसार जर कोणतंही काम थांबत असेल किंवा कोणत्याही कामात बिघाड होत असेल तर गणपती बाप्पाची पूजा नामस्मरण आपण करायचं आहे. गणपती बाप्पा एकमेव देव आहेत ज्याचे नाव घेतल्याने संकट दूर होतात, त्यामुळेच त्यांना विघ्नहर्ता, मंगलमूर्ती, मंगलकर्ता या नावाने सुद्धा ओळखले जाते. श्री गणेशाच्या खऱ्या मनाने पूजा केल्यास सर्व संकटे दूर होतात, म्हणून गणपती बाप्पाची पूजा ही आपण संकष्टी चतुर्थी, विनायक चतुर्थी, अंगारकी चतुर्थी या दिवशी अवश्य करावी. गणपती बाप्पांना दुर्वा, मोदक आपण मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. गणपती बाप्पांना दुर्वा व्हायच्या आहेत, अष्टगंध व्हायचा आहे. देवाची गणपती बाप्पांची पूजा ही यथासांग करायची आहे. गणपती बाप्पाचे अनेक व्रते आहेत, ते व्रतसुद्धा तुम्हाला माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये त्याची माहिती मिळेल. गणपती बाप्पांचं मागून दर्शन का घ्यायचं नाही तर याविषयीची माहिती थोडक्यात मी सांगतो. गणपती बाप्पाच्या पाठीमागे ही दारिद्र्याचा वास असतो, गरिबी असते असे मानले जाते. त्यामुळे भाविकांनी गणपती बाप्पाच्या मागच्या बाजूचे दर्शन गणपती बाप्पांचे मागच्या बाजूचे दर्शन करू नये. असे केल्याने घरामध्ये दारिद्र्य, निर निराधारता आणि निराधारता येते. म्हणून गणपती बाप्पाचे पाठीमागूनचे दर्शन आपण घ्यायचे नाही. म्हणजे आपण वेगवेगळ्या मंदिरामध्ये गेल्यानंतर गणपती म्हणजे प्रत्येक मंदिरात गेल्यानंतर आपण प्रदक्षिणा मारत असतो आणि प्रदक्षिणा गेल्यानंतर देवाच्या पाठीमागच्या भा भागाला आपण म नतमस्तक होऊन देवाचं दर्शन घेत असतो. तर तसं गणपती बाप्पांचं करू नये असं सांगण्यात आलेलं आहे आणि ते धार्मिक शास्त्रात निषिद्ध मानलेलं आहे. त्यांची पाठ पाहणे धार्मिक शास्त्रात निषिद्ध मानलेले आहे. म्हणूनच समोरून दर्शन फक्त गणपती बाप्पांचं घ्यायचं आहे. गणेशाच्या सोंडेवर धर्म असतो तर कानात स्तोत्रे असतात असे सांगितले जाते. गणपतीच्या वेगवेगळ्या भागामध्ये देवी देवतांचा वास असतो, त्यामुळे गणेशाच्या दर्शनाने सुख, शांती, समृद्धी प्राप प्राप्त होते. मात्र श्री गणेशाची पाठ दिसल्यास त्याला वेदना होतात. गणपती बाप्पांना सुद्धा त्याच्या वेदना होतात. या कारणास्तव त्याच्या पाठीकडे पाहू नये आणि चुकूनही गणपती बाप्पांच्या पाठीचे दर्शन घेऊ नये. चुकून जरी गणपती बाप्पांची पाठ दिसली तर गणेशाची पूजा करून क्षमा याचना करावी आणि गणपती बाप्पांना आपण क्षमा मागायची की बाबा माझं चुकलं, मी तुमची पाठ पाहिली म्हणून. तर अशा प्रकारे गणपतीची पाठ जर आपण पाहिली तर गणपती बाप्पांना सुद्धा त्या म्हणजे त्याचा त्रास होतो, त्यांना वेदना होतात. म्हणून आपण गणपती बाप्पांच्या पाठीचं दर्शन हे करायचं नाही. तर अशा प्रकारे गणपती बाप्पांचं हे पाठीचं दर्शन करू नये म्हणून ह्या म्हणतात की गणपती बाप्पांच्या पाठीमध्ये असतो दारिद्र्याचा वास. म्हणून आपण सर्व लोकांनी गणपती बाप्पाची स्थापना करताना त्याची पाठ आपल्या घराकडनं होईल याची दक्षता घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण गणपती बाप्पांची पूजा अर्चा करून गणपती बाप्पांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम श्री गणपतये नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.